अ, त्यांनी अ, ज्या डॉक्टर राहुल आहेर यांच्या सासूबाई आहेत, त्यांच्या भगिनी आहेत, त्यांच्याशी संपर्क केलेला आहे. बघूयात या अ, ठिकाणी त्यांनी केलेली रिपोर्टिंग.
नक्कीच विशाल सर, या ठिकाणी बघाल तर अ, लाडक्या भाऊच्या काही बहिणी या ठिकाणी दाखल झाल्या, त्यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव ताई आपलं?
रंजना गुंजाळ.
कुठून आलात?
औरंगाबाद.
ताई काय सांगाल तुम्ही, राहुल दादांच्या बहीण का?
नाही, सासूबाई.
सासूबाई. अरे देवा, अरे वा, राहुल दादांच्या सासूबाई या ठिकाणी दाखल झाल्यात. अं, ताई मावशी, या ठिकाणी बघाल तर अं, लाडक्या बहिणींचा भाऊंना आधार मिळाला असं म्हणता येईल?
काय काय?
लाडक्या बहिणींचा भाऊंना आधार मिळाला असं म्हणता येईल?
हो, आधार भाऊंना आणि भाऊंनी कामं पण तेवढे केलेले आहेत. आधार तर बहिणींचा मिळालाच आहे, पण कामं पण त्यांनी खूप छान केले सगळे.
बरोबर. आपण म्हटलं की त्यांच्या सासूबाई आहेत, घरामध्ये दादांचं वा- वागणं कसं आहे?
एकदम छान आहे, शांत स्वभाव आहे त्यांचा, एकदम छान आहे.
नक्कीच दादांबद्दल बोललं गेलं तर एक मितभाषी व्यक्तिमत्व त्यांना ओळखलं जातं. या ठिकाणी अजून काही त्यांच्याशी संवाद साधत. ताई तुमचं नाव काय?
मोहिनी शिंदे.
दादांच्या बहीण?
नाही.
मग
लाडकी बहीण.
कोण कोण?
बहीणच समजा.
बहीण समजा, दादांच्या कार्यकर्ता असं म्हणतात. दादांनी एक दादांनी एक बेचाळीस हजारांची लीड घेतलेली आहे. काय सांगाल, लाडक्या बहिणीमुळे दादांनी लीड घेतली असं म्हणता येईल?
लाडक्या बहिणीमुळे पण केलीच आहेत, पण त्यांनी कामं पण खूप छान केले आणि याच्यापेक्षा जास्त लीड वाढतच जाणार आहे.
नक्कीच. ताई काय तुमचं मत?
अ, दादांचा स्वभाव पण इतका शांत, समजदार, सुशिक्षित माणूस आहे. त्याबरोबरच दादांनी तालुक्यात इतकी कामं केलेली आहेत आणि लाडक्या बहिणींचा पण आधार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळे त्यांचे तळागाळातले कार्यकर्ते, सगळ्यांनी दादांना खूप छान साथ दिली आहे.
ताई, अं, फडणवीस साहेबांनी म्हटलं होतं की वीस हजारांची लीड देणार तर कॅबिनेट मंत्री पद देऊ. दादा आता नामदार होतील, त्याबद्दल तुमचं मत काय?
अ, दादा दादा त्या पदाचे अगदी काय म्हणावं असं दावेदार आहेतच, कारण
हकदार आहे ते, मंत्रिपदाचे हकदार आहे.
फडण- फडणवीस फडणवीस साहेब म्हटलं ते नामदार, फडणवीस साहेब म्हणजे कॅबिनेट मंत्री पद देणार, तुमचं त्याबद्दल तुमचं मत काय?
नक्की होणार दादा, त्या याचे आहेत दादा त्या लेवलचे, त्यांनी कामं पण केले आणि ते नक्की मंत्री होणार आहेत.
ताई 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 तुमच्या मते तुमच्या मते दादांना कोणतं मंत्रीपद भेटलं पाहिजे?
आरोग्यमंत्री, आरोग्यमंत्री. काही सगळ्यात महत्वाचं जे मंत्रीपद असेल ते दादांना भेटावं.
आरोग्य मंत्री कोणतं मंत्रीपद भेटलं पाहिजे?
आता सध्या तरी आरोग्य मंत्रीच वाटतंय, बघू.
दादा तुम्ही काहीतरी म्हणत होते.
चांदवड आणि देवळा विधानसभेचं सर्व नागरिकांचं आरोग्य हे आपले दादासाहेब पुढे सांभाळणार आहेत. त्यामुळे भावी हे कॅबिनेट आरोग्य मंत्री हे होणार म्हणजे होणार, ही दगडावरची रेघ आहे.
नक्कीच विशाल सर, आपण जर या ठिकाणी बघाल तर अ, मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला भगिनी या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. खऱ्या अर्थाने त्यांच्या सासूबाई देखील या होत्या, काही लाडक्या बहीण देखील होत्या. यांच्या मताने यांच्या मताने दादांना आरोग्य मंत्रीपद भेटावं हीच त्यांची मागणी आहे. विशाल सर.
नक्कीच विशाल सर या ठिकाणी बघा.
महत्त्वपूर्ण कव्हरेज बेलदार सर आपण या ठिकाणी केलेलं. आम्ही संपूर्ण त्या बाईट आत्ताच बघितल्या. तुम्ही त्या ठिकाणी डॉक्टर राहुल आहेर यांच्या परिवाराशी संपर्क केला. मोठ्या आनंददायी वातावरणात संपूर्ण ते संपूर्ण परिवार आहे आणि त्याच्या बाईट्स आपण त्या ठिकाणी घेतलेल्या संपूर्ण प्रेक्षकांनी आता या ठिकाणी बघितल्या. बोला, काय बोलाल पुढील अपडेट आणि त्या प्रतिक्रिया घेताना काय अनुभव होता आपला?
खरंच सांगायचं म्हटलं तर राहुल आहेर यांच्या परिवारातले जे सदस्य आपल्याला आता भेटले त्यामध्ये काही लाडक्या बहीण देखील होत्या आणि विशेषतः खरं सांगायचं म्हटलं तर डॉक्टर राहुल आहेर यांच्या सासूबाई देखील आपल्याला भेटल्या. त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता, कारण राहुल दादांनी खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर हायट्रिक मारलं असंच काहीसं म्हणावं लागणार. आणि सोबतच ज्या पद्धतीने फडणवीस साहेब यांनी एक सभेदरम्यान जे त्यांना सांगितलं होतं की जर तुम्ही वीस हजाराची लीड द्याल तर आम्ही दादांना कॅबिनेट मंत्रीपद देऊ, त्यामुळे या ठिकाणी सर्व पाहायला मिळते. विशेष सांगायला म्हणजे की त्यांच्या परिवारातल्या ज्या महिला होत्या त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा खरंच शब्दात मांडता येणार नाही, इतक्या त्या खुश होत्या. आणि विशेष म्हणजे जेव्हा आपण त्यांच्याशी संवाद साधत होतो त्यांनी देखील हे सांगितलं की दादांना कॅबिनेट मंत्रिपदपेक्षा जर त्यांना आरोग्य मंत्रिपद देता आलं तर ते खूप चांगलं असणार आहे, कारण दादा हे व्यवसायाने किंवा ते पेशाने किंवा शिक्षणाने ते डॉक्टर आहेत, त्यामुळे त्यांना आरोग्य मंत्रिपद हे जास्त शोभणार आहे. त्यामुळे त्यांची एकंदरीत मागणी हीच होती की त्यांना आरोग्य मंत्रिपद मिळावं. सोबतच आता आत्ताच नुकताच सोळावी फेरी संपन्न झालेली आहे, त्यामध्ये डॉक्टर राहुल आहेर यांना तीन हजार सहाशे सत्तर इतके मते मिळालेले आहेत, तर केदारनाथ आहेर यांना एकवीसशे तीन मते मिळालेले आहेत. कोतवाल साहेब यांना एक हजार एक्केचाळीस आणि गणेश भाऊ निंबाळकर यांना तीन हजार एकशे पंच्याण्णव मते या ठिकाणी मिळालेले आहेत. एकंदरीत या सोळा फेऱ्यांचा एकंदरीत आकडा बघितला आतापर्यंत डॉक्टर राहुल आहेर यांना शहाऐंशी हजार झिरो शहाऐंशी हजार चाळीस मते मिळालेले आहेत, तर केदारनाथ जे आहे त्यांना एकोणचाळीस हजार आठशे अठ्ठेचाळीस मते मिळाली आहेत. सोबतच कोतवाल साहेब यांचा विचार केला, माजी आमदार जे होते काँग्रेसचे त्यांचा विचार केला गेला तर त्यांना फक्त सतरा हजार तीनशे त्र्याण्णव मते मिळाले, तर गणेश भाऊ निंबाळकर यांना संपूर्ण चांदवड आणि देवळाच्या जनतेकडून अठ्ठावीस हजार एकशे एक्केचाळीस इतके मते मिळाले. विशाल सर, खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी देखील परत एक ट्विस्ट पाहायला मिळतो, ज्यामध्ये गणेश निंबाळकर आणि केदार सॉरी डॉक्टर राहुल आहेर यांच्या दोघांमध्ये खऱ्या अर्थाने चांदवड तालुक्यामध्ये लढत पाहायला मिळते. परंतु सांगायचं म्हटलं तर डॉक्टर राहुल आहेर हे तब्बल शेहेचाळीस हजार एकशे ब्याण्णव मतांनी आघाडीवरती आहेत. विशाल सर,
नक्कीच सुनीलजी, या ठिकाणी मोठी आघाडी राहुल आहेर यांनी मारलेली बघवायास मिळत आहे. आणि आता साधारणतः किती फेऱ्या बाकी आहेत आणि कशा लीडची अपेक्षा आहे अजून?
विशाल सर, एकंदरीत या सर्व ज्या आतापर्यंत सोळा फेऱ्या संपन्न झाल्या, प्रत्येक फेरीमध्ये प्रत्येक उमेदवार हे किमान तीन ते पाच हजारामध्ये मते घेत आहेत. एकंदरीत आकडा आपण कमीत कमी तरी अजून सहा फेऱ्यांचा विचार केला तर डॉक्टर राहुल आहेर अजून अठरा हजार मते इतके घेऊ शकतात. त्यामुळे डॉक्टर राहुल आहेर किमान सात हजारापर्यंत मते डॉक्टर राहुल आहेरांना या मतदारसंघातून लीड मिळू शकते. आणि सोबतच इतर ज्या उमेदवारांचा विचार केला गेला तर त्यांना पंधराशे ते हजार इतकेच मते मिळत आहेत. त्यामुळे जर अजून केदारनाथ आहेर यांच्या मतांचा विचार केला गेला तर नाना पन्नास हजार मते क्रॉस करतात का हे पाहणं देखील थोडं महत्वाचं असणार आहे. कारण एकीकडे डॉक्टर राहुल आहेर यांचा मतांचा वाढणारा आकडा आणि इकडेच केदारनाथ आहेर यांच्या मतांमध्ये होणारी प्रत्येक मतदारसंघातून मिळणारा वोटिंग याचा विचार केला गेला तर इकडे असा प्रश्न उपस्थित राहतो, केदार हजार केदारनाथ आहेर हे पन्नास हजारापेक्षा जास्त मते घेतात का? तर दुसऱ्या ठिकाणी असं पाहायला मिळतंय की डॉक्टर आहे डॉक्टर राहुल आहेर हे संपूर्ण मतदारसंघामधून किमान साठ हजाराने मतांच्या आघाडीने या ठिकाणी दिसून येतील. सोबतच गणेशजी निंबाळकर यांचा देखील विचार केला गेला तर प्रत्येक मतदारसंघामधून किमान जरी गणेशजी निंबाळकर यांना दोन हजार मते मिळाले तर एकूण सहा हजार फेऱ्या या बाकी आहेत. तर गणेशजी निंबाळकर हे किमान चाळीस हजार इतके मते घेऊ शकतात. सोबतच कोतवालांचा विचार केला गेला तर कोतवाल देखील कोतवाल साहेब देखील किमान तीस हजारच्या आतमध्ये असू शकतात. याचा अर्थ असा होतो की संपूर्ण मतदारसंघामधून डॉक्टर राहुल आहेर यांना सात हजारापर्यंत मते हे लीडने मिळू शकतात. विशाल सर.
नक्कीच सुनीलजी, दिलेल्या माहितीबद्दल अजून काही अपडेट असेल तर नक्कीच या ठिकाणी आम्ही आपणास संपर्क करू किंवा काही नवीन अपडेट आले तर नक्कीच तुम्ही आम्हाला या ठिकाणी संपर्क करावा ही आपणास विनंती करतो. धन्यवाद. नक्कीच या ठिकाणी आपण बघत आहोत की चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघामधून जे प्रहारचे गणेश निंबाळकर होते त्यांना मोठ्या मताधिक्याची अपेक्षा होती, परंतु या ठिकाणी आपण बघितलं की त्या ठिकाणी राहुल आहेर हे विजयश्री खेचताना दिसून येत आहे. जवळजवळ अजून सहा फेऱ्या बाकी आहेत आणि या सहा फेऱ्यांमधून या ठिकाणाहून ते अजून अकरा हजाराची लीड त्या ठिकाणी घेऊ शकतात, म्हणजे एकूण साठ हजारापर्यंत ते मताधिक्य या ठिकाणाहून मिळवू शकतात असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने मालेगाव बाह्य vidhansabha मतदारसंघामध्ये नामदार दादाजी भुसे यांचा विजय फिक्स झालेला आहे. लाखाच्या वरती त्यांनी या ठिकाणी मताधिक्य मिळवलेलं आहे आणि या संदर्भात आमचे प्रतिनिधी प्रभाकर साळुंके आणि संदीप साळुंके यांनी दाभाडी माजी सरपंच भावना निकम यांच्याशी संपर्क साधलेला आहे, यांच्याशी संवाद.